श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये. जन्मेजया, ताम्रेथ मूर्छिते दैत्ये महिषः क्रोधसंयुतः समुद्यम्य गदां गूर्वीं देवानुपजगामः. ज्यावेळेला सेनापती ताम्र बेशुद्ध झाला ते पाहिल्याबरोबर महिषासूर अतिशय संतापला. तो गदा उगारून देवसैन्यासमोर गेला. तो म्हणाला, अरे देवांनो, तुम्ही सगळेजण बळीभक्षण करणारे कावळे आहात, म्हणूनच दुर्बळ आहात. आता मी तुम्हाला गदेच्या आघाताने मारूनच टाकतो, थांबा, उभे राहा. असं बोलून त्या मदोन्मत्त महिषाने समोरच हत्तीवर बसलेल्या इंद्राच्या खांद्यावर गदेचा वार केला. राजा, इंद्राने तात्काळ वज्राच्या आघाताने त्या गदेचे तुकडे केले आणि त्याच्या समोर येऊन उभा राहिला. महिषाने हातामध्ये एक तेजस्वी तलवार घेतली. त्या देवेंद्राला ठार करण्यासाठी तो देवेंद्राच्या जवळ आला. मग त्या उभयतांचं घनघोर असं युद्ध झालं. राजा, ते पाहूनच सगळ्या लोकांना भीती आणि मुनिजनांना आश्चर्य वाटायला लागलं. त्यावेळेला त्या दानवाधिपतीने सगळ्या लोकांचा विनाश करणारी आणि एवढंच नाही तर ऋषीमुनींना सुद्धा मोह पाडणारी अशी दुर्निवार शाबरी माया पसरवली. त्या क्षणी रणांगणात कोट्यावधी महिषासूर प्रगट झाले. त्या मायेचा प्रभाव प्रत्येक देवासमोर एक एक महिषासूर उभा राहिला. ते दृश्य पाहताच इंद्राचा तर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना, भयभीत झाला. वरुण, कुबेर, यम, अग्नी, इंद्र, सूर्य हे सगळे देव मागल्या मागे भयाने पळायला लागले. सगळेजण ब्रह्मा, विष्णू, महादेव यांना हाका मारू लागले. तेव्हा देवांचं संकट जाणून ते तिघेही शस्त्रास्त्रांनी सज्ज होऊन हंसावर, गरुडावर आणि नंदीवर आरूढ होऊन गेले.
विष्णूने ती माया ओळखली आणि मग आपल्या सुदर्शन चक्राचा प्रयोग केला आणि निमिषार्धातच ते दृश्य विरवून गेलं. आतापर्यंत प्रत्येक देवांसमोर जो एक महिषासूर उभा दिसत होता, एका क्षणामध्ये तो अदृश्य झाला. त्या तिघांना आलेलं पाहताच युद्ध करण्यासाठी महिष परीघ घेऊन धावला. त्याच्या मागे सेनापती चिक्षूर, उग्रास्य, उग्रवीर्य, त्याशिवाय असिलोमा, त्रिनेत्र, बाष्कल, अंधक, बिडाल हे सगळे वीर त्याच्या पाठोपाठ चालले. त्यांच्याही हातामध्ये धनुष्य, कवच धारण करून ते रथात उभे होते. राजा, अरे गाईच्या कोवळ्या वासरांभोवती लांडग्यांचा वेढा असावा, बस ते दृश्य तसंच दिसत होतं. देव मध्ये उभे आणि या सगळ्या दैत्यांनी त्यांना गोल रिंगण घातलं. यानंतर त्या उभय सैन्यामधून परस्परांच्या दिशेने बाणांच्या वर्षावाला आरंभ झाला. सेनापती अंधकासूर विष्णू परमात्म्यासमोर गेला. त्याने धनुष्य कानापर्यंत खेचून विषाने माखलेले तीक्ष्ण असे पाच बाण सोडले. त्यावेळेला शत्रुसंहारक हरिणी त्याच्या बाणांना मध्येच तोडून टाकलं. मग त्या उभयतांमध्ये बाण, तलवारी, चक्र, मुसळ, गदा, शक्ती, परशु अशा शस्त्रास्त्रांनी चकमक झाली. राजा, हे पंचाशद्दीन पर्यंतम बभूव च परस्परम. एक नाही, दोन नाही, जवळजवळ हे पन्नास दिवस सुरू होतं. सेनापती अंधकासूर विष्णू परमात्म्यासमोर उभाच होता. तिकडे दुसरीकडे बाष्कल इंद्र परस्परांमध्ये भिडले. रुद्राशी महेश भिडला. त्याचप्रमाणे यम आणि त्रिनेत्र, महाहानू आणि कुबेर, तसंच असिलोमा आणि वरुण यांच्यात परस्पर युद्ध सुरू झालं. महिषाने गदेचा एक जोरदार प्रहार गरुडावर करताच तो खाली पडला आणि कासावीस झाला. तेव्हा विष्णू परमात्म्याने उजव्या हाताने थोपटून त्याला सावध केलं. त्यानंतर रागाने त्यांनी शारंग नावाचं धनुष्य उचललं आणि दैत्यावर बाणांचा वर्षाव करायला सुरुवात झाली. महिषाने त्या सर्व बाणांचे आपल्या तीक्ष्ण बाणांनी उत्तर दिलं, निवारण केलं. त्यानंतर रागारागाने पन्नास बाण भगवंतावरती सोडले, हरीवरती सोडले. वासुदेवाने सुद्धा त्याच बाणांना तोडून त्याला प्रत्युत्तर दिलं. सुदर्शन चक्र मोठ्या वेगाने फेकलं. राजा, अंधकाने आपल्या चक्राने त्याचं निवारण करून प्रचंड अशी गर्जना केली. तेव्हा त्या आवाजाने सगळे देव भ्रमल्यासारखे झाले. ते पाहताच सगळ्या दानवांना आनंदच होणार होता. त्यावेळेला वासुदेवांनी आपली कौमुदकी नावाची गदा काढली.
आणि त्या दैत्यावर वार करण्यासाठी भगवान धावले. त्या दानवाच्या डोक्यात प्रहार केला. तो दानव त्या आघाताने शुद्ध हरपून खाली कोसळला खरी. हे दृश्य महिषाने पाहिलं. महिषाच्या नजरेस हे दृश्य पडता क्षणी तो संतापी असुर मोठमोठ्याने डरकाळ्या फोडीत विष्णू परमात्म्याच्या दिशेने धावला. विष्णूंनी त्याला धावत येताना पाहिलं. धनुष्याची दोरी खेचून असा काही भीषण टणत्कार केला की सगळे देव आनंदित झाले. यानंतर हरीने बाणांचा वर्षाव महिषावरती केला. पराक्रमी महिषाने हे सगळे बाण अधांतरीच तोडले. राजा, त्यांचं युद्ध पुन्हा जोराने सुरू झालं. केशवानी त्याच्या डोक्यावर गदेचा प्रहार केला तेव्हा त्या आघाताने तो पृथ्वीवर पडला. दैत्य सैन्यात मोठा हाहाकार उडाला, पण घटकेतच सगळेजण सावध झाले. मोठ्या उत्साहाने परिघ उचलून त्यांनी विष्णू परमात्म्याच्या डोक्यावर एवढा जोरात घाव घातला की विष्णू परमात्मा तात्काळ मूर्छित झाले. तेव्हा गरुडाने त्याचप्रमाणे त्यांना उचलून रणांगणापासून दूर नेऊन फेकले. ते पाहून सगळे देव आक्रोश करू लागले. तो आक्रोश महादेवांच्या कानी पडला तेव्हा उठून त्यांनी त्रिशूळ हातात घेतला आणि रागारागाने महिषाजवळ जाऊन त्याच्यावर त्यांनी त्रिशूळ फेकला. त्यांनी त्या त्रिशूळाची जराही पर्वा न करता एक भयंकर शक्ती मोठी गर्जना करून महादेवांच्या छातीवर मारली. महादेवांना त्या आघाताचा काही परिणाम झाला नाही राजा. उलट लालबुंद डोळ्यांनी रोखून पाहताच महादेवांनी पुनश्च त्याच्यावर त्रिशूळाचा एक जोरदार प्रहार केला. त्याच वेळेला सावध झालेले विष्णू परमात्मा महादेवांच्या मदतीसाठी धावले. त्या दोघांना युद्धासाठी एकत्र आलेलं पाहून महिषाचा राग अधिकच वाढत गेला. राजा, त्यांनी क्षणार्धात एका प्रचंड अशा रेड्याचं रूप घेतलं आणि आपली शेपटी गरगरा फिरवीत तो त्यांच्यापुढे धावून आला. त्या पर्वतप्राय भयानक रेड्याने दोन्ही शिंग दोघांवरती उगारली खरी आणि सर्वांच्या कांठळ्या बसवणारी एक मोठी गर्जना केली. आपल्या शिंगांनी मोठमोठे पर्वत उपटून तो त्यांच्यावर टाकू लागला. त्यावेळेला हरी आणि हर या दोघांनीही बाणांची मुसळधार अशी वर्षा केली. राजा, तिला न जुमानता आपल्या शेपटीने पुन्हा पर्वत उपटून तो फेकत होता. विष्णू परमात्म्याने एकाच बाणाने पर्वताचे तुकडे तुकडे केले आणि सुदर्शन चक्राचा वार त्या दैत्यावर केला. त्या वाराने तो दैत्य पुन्हा बेशुद्ध झाला. पण तो बेशुद्ध होतोय खरी, पुन्हा उठतोय, पुन्हा मानवी रूप धारण करून भयंकर दानव हातामध्ये गदा घेऊन देवांना मारण्याचा प्रयत्न करतायत, देवांवर भिरकवतायत.
मेघांच्या गर्जना होत आहेत. ती गर्जना ऐकून तिला प्रत्युत्तर म्हणून विष्णू परमात्मा आपला तेजस्वी असा पांचजन्य शंख वाजवत आहेत. तो महाघोर असा ध्वनी ऐकताच दैत्यांना भीतीमुळे कापर भरतंय. राजा, हा सगळा उत्साह पाहिला, देवांना आनंद वाटला. विष्णू परमात्म्याचं साह्य पाहिलं, देव आनंदले, ऋषी आनंदले, मुनींना आनंद झाला. राजा, त्या महिषाने दानवांना व्याकुळ झालेलं पाहिलं तेव्हा आता त्यांनी ते रेड्याचं शरीर सोडलं आणि त्यांनी एका सिंहाचं रूप घेतलं आणि विशाळ आयाळ पिंजारून तो गर्जना करीत देवांच्या सेनेवरती तुटून पडला. त्यांनी तीक्ष्ण अशा नखांनी हल्ला केला, गरुडाला रक्तबंबाळ केला. पंजांचा आघात झाला होता. गरुड घायाळ झालेला पाहिला. विष्णू परमात्मा आपलं सुदर्शन चक्र उगारून त्याच्या अंगावर धावत आहेत. राजा, जेव्हा हे अलौकिक असं रणकंदन सुरू होतं त्यावेळेला आणखीन पुढे काय काय घटना घडल्या आणि काय झालं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.